ड्रेनेजचं बी पाणी आहे आणि पावसाचं बी पाणी आहे. ड्रेनेज फुटून आमच्या घरात आले पाणी. आता रातभर आम्ही कसं झोपायचं सांगा? ड्रेनेज काढाय टायमावर येत नाही ते, तरी पण आम्ही काय सगळं ही लेकरं बिकरं घेऊन कसं बसायचं बघा. बुवा मुता तेव्हा का बघा, आमच्या घर आहे ही सगळं, आम्ही राहायचं घर आहे बघा. कसं करायचं तुम्ही सांगा. हा, हे का पाणी, ते पाणी काढ, पाणी आहे का बघा. सगळं पाणी आहे आमच्या घरात. काय तर आहे का बघा, सगळं पाण्यात आम्ही आहो. हे का सगळं पाणी, हे का सगळं पाण्यात आम्ही आहो.
हो का, आम्ही कसं सिमेंट लावलंय बघा.
हे काय तर ड्रेनेज भरलेलं असतं या. ड्रेनेजवाले लवकर टायमाला येत नाही ते. आमच्या घरात पाणी आले, लेकरं बाळ सगळे आम्ही पाण्यात होतो. ड्रेनेज फुटून पावसाचं पाणी, ड्रेनेजचं पाणी सगळं आमच्या घरात आलं या. आणि आम्ही आता घरात पाण्यात उभा राहिलेला आहो बघा. काय करता होते आता, आमचा इलाज करा तुम्हीच. हा, दार लावून सगळं दरवाज्यातनं पाणी टायमाला येत नाही ते. परत आम्ही ते ड्रेनेजवाले टायमाला या, आमच्यात गटर काढायला या. लय पाणी साचतंय, गुवर येतंय, पवतंय म्हणलं तर बी ऐकत नाही ते. टायमाला आमच्याकडे येत नाही ते कोण. आणि मत मागाय मत मात्र सगळं येते ते, मत द्या, मत द्या, मत द्या. कसं द्यायचं त्यांना मत आम्ही? आमची सोय काय तर आहे का सांगा तुम्ही. हा, या पाण्याचा आम्हाला लय त्रास आहे. ड्रेनेज सगळे भरून ड्रेनेजचं पाणी, पावसाचं पाणी सगळ्याच्या आमच्या घराने आलंय. आणि सगळे लहान लहान लेकरं आहे ते आम्ही पाणी काढून काढून दमून गेलो बघा. आता काय करता सांगा तुम्ही. नेते टाका त्याला मत टाका. राई पसरते, आमची लहान लहान लेकरं आहे, त्याच्यापासून आम्हाला धोका आहे. रोगराई या लागल्या, उलटा जुलाब व्हायला लागल्या, ते आम्ही सारखं शिविलला जाता बघा. उलटी वाली, ही वाली, ती वाली. याचा काय तरी इलाज तुम्ही करा. रोग
आमचे सगळ्याचे पत्र्याचे घर आहे ते इकडं. आमचे सगळे लहान लहान लेकरं आहे ते सगळं पाऊस रातभर आला तर आम्ही कुठं झोपायचं, आमच्या लेकराला कुठं घालायचं? गुडघ्यावर पाणी घरात आहे, सगळ्या घरात पाणी चाललंय. रातभर असं पाऊस आल्यावर असंच घरात पाणी शिरलं, काय करायचं आम्ही? ड्रेनेज भरून सांड लागला तिथे. किती वेळा आम्ही मागणी केलं की इथं गाळ काढा, गाडी पाठवा, तर एकाने सुद्धा आमचं ऐकत नाही. ते इकडचे हात मोडतच नाही ते म्हणते ते. आणि मग मागायला टायमाला सगळे गल्ली पळत हिंडते ते. आणि कधी बी आहे ना, आम्ही आहे ना पैसे देऊनच गटर काढतो. कधी बी आम्हाला येतच नाही ते, जातच नाही ते. महापालिकेचे लोक असून सुद्धा कामं करत.
डिरनीचं पाणी आमच्या घरात चाललं आहे. पावसाचं पाणी आणि डिरनीचं पाणी मिक्स होऊन घरात चाललं आहे. डिरनीसवाल्यांना बोलवलं तर आज फोन केला तर 8 दिवसानंतर त्यांनी येत्यात. इकडची लाईन पॅक आहे, तिकडची लाईन पॅक आहे म्हणून सांगून हीच बोलून जात्यात. सगळीजण इथले घेऊन पैसे सगळीजण गोळा करून देतात. आज येत्यात, उद्याच्याला येतात असं म्हणून म्हणून सारखं तसं जातात. ह्याच्यामुळे रोग पसरू शकतात, डेंग्यू सारखे आजार पसरू शकतात. रात्रभर जर पाऊस चालू राहिला तर रात्रभर आम्ही लेकरं बारके बारके आहेत घेऊन कुठं झोपणार मग त्यांना?
पावसामुळे जर रात्रभर असाच पाऊस चालू राहिला.
मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक 1 मध्ये दलित वस्तीमध्ये सर्वांच्या घराघरी पाणी गेल्यामुळे काय प्रशासनामुळे जर दुर्लक्ष असल्यामुळे इथं कोणी दखलबाजी घेत नाही व ड्रेनेज लाईन तुंबल्यामुळे महापालिकेने याच्याकडे प्रामुख्यपणाने लक्ष घालावे, नशिना तर काँग्रेसच्या वतीने, सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने महापालिकेवर आंदोलनचा इशारा करण्यात येईल. सोलापूर तात्काळ उपाययोजना करावी, नाहीतर काँग्रेस पक्षाच्या वतीने महापालिकेवर जाहीर आंदोलन करण्यात येईल.